नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने मी ॲडव्होकेट विजय गोगने आपलं मनापासून स्वागत करतो. आजचा जो आपला कार्यक्रम आहे, आपले चर्चा जी आहे, या चर्चेचा विषय जो आहे तो विषय आहे अर्थसत्ता, राजसत्ता, माध्यम सत्ता, प्रशासकीय व धर्मसत्तावर धनगर श्रेष्ठत्व कधी मिळवणार. आणि हा विषय घेण्यामागचं कारण जे आहे ते आपल्याकडे आपण बघितलं असेल, धनगर जमातीची विविध क्षेत्रातील भागीदारी, प्रतिनिधित्व, लीडरशिप जी आहे ती आपण जर पाहिली असेल तर अतिशय कमी प्रमाणामध्ये आहे. आणि मग ती वाढवण्यासाठी, त्याच्यावरती आपल्याला प्रभुत्व मिळवण्यासाठी, त्या ठिकाणच्या लीडरशिप आपल्याला विकसित करण्यासाठी काय करावं लागेल, कशा पद्धतीनं आपल्याला या सर्व सत्तास्थानांवरती पोहोचता येईल, संख्येनं जास्त तिथे कसं जाता येईल आणि आपला जो मागासलेला समाज आहे तो पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल, याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. या चर्चेसाठी माझ्यासोबत या ठिकाणी पांडुरंगजी मरगळ साहेब आहेत, तानाजी कोपनरजी आहेत आणि अजून काही मान्यवर आपल्यासोबत या ठिकाणी जॉईन होतील. लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे, आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. तुम्हाला काय वाटतंय की आपल्याला समाजाला आपल्याला या सर्व ठिकाणी आपलं श्रेष्ठत्व करण्यासाठी नेमकं काय करावं लागेल, कशा पद्धतीनं आपल्याला समाज बांधव म्हणून त्या ठिकाणी आपलं कामकाज केलं पाहिजे, या सर्व बाबीवरती आपल्याला या ठिकाणी प्रकाश टाकायचा आहे. आता मी अण्णाकडे जाण्यापूर्वी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण जर बघितलं तर आपल्या समाजाचा टक्का, समाजाची भागीदारी ही अत्यंत कमी आहे. विशेषतः अर्थसत्ता जर म्हटलं तर अर्थकेंद्र जे आहेत या अर्थकेंद्रांमध्ये व्यवसाय, उद्योग, संस्था, पतसंस्था, बँका, निर्मिती असेल, हे अर्थकारण जे आहे ते आपलं आपण बघितलं असेल तिथे पण आपण फार मोठ्या प्रमाणावरती कमी आहोत. उद्योग व्यवसाय जे आहे त्या उद्योग व्यवसायावरती जर आपण बघितलं तिथे देखील आपण फार कमी आहोत. आपले मोठे उद्योजक असतील त्यांची संख्या नगण्य आहे. बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा जे जे प्रोसेसर असतील, इंडस्ट्री असेल, टेक्नॉलॉजी मधले असतील, या ठिकाणी देखील आपली मोठी संख्या पाहिजे होती, परंतु दुर्दैवानं लोकसंख्येच्या तुलनेमध्ये या महाराष्ट्रामध्ये आपण या सर्व क्षेत्रामध्ये फार कमी प्रमाणात आहोत, हे देखील वास्तव आहे. त्याचसोबत आपण जर बघितलं तर प्रशासनामध्ये जी महत्वाची पदं असतात, I S, I P S, I R S, I F S या ठिकाणी देखील आपण मोठ्या संख्येनं कमी आहोत. तिथली महत्वाची पदं, सचिव दर्जाची पदं असतील, कलेक्टर असतील, ह्या सगळ्या ठिकाणी I P S असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आपण सगळेजण कमी आहोत. प्रशासनामध्ये कमी आहोत. माध्यमांमध्ये तर आपलं त्या ठिकाणी संख्या नसल्यासारखीच आहे, अतिशय नगण्य संख्या आहे माध्यमांमध्ये. आणि त्याच्यामुळं आपले प्रश्न माध्यमांमध्ये मांडले जात नाहीत, आपल्या प्रश्नांना त्या ठिकाणी वाचा फोडली जात नाही किंवा दखल घेतली जात नाही. आणि मग त्या प्राप्त परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्या समोर त्या माध्यम मध्ये जाणं, माध्यम सत्ता जी आहे ती ठिकाणी आपलं श्रेष्ठत्व निर्माण करणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. धर्मसत्ता, आता धर्माच्या बाबतीमध्ये बघितलं असेल की धर्माचा मोठा प्रभाव हा विविध समाज घटकांवरती राहतोच, परंतु त्या धर्मसत्ता, आपली मंदिर असेल, आपली देवळं असतील, हे आपली सगळी वेगवेगळी आहेत. आपले पुजारी बऱ्यापैकी आपल्या मंदिरात आपलेच पुजारी असतात.
<coughs> यामध्ये मात्र आपण जर बघितलं तर धर्मसत्ता जी आहे त्या धर्मसत्तेच्या मध्ये देखील आपण अतिशय कमी प्रमाणामध्ये असल्याचं आपल्या सर्वांच्या निदर्शनास त्या ठिकाणी येताना दिसतं. आणि म्हणून धर्मसत्तेवरती देखील आपल्याला प्रभाव टाकणं तितकंच आगामी काळामध्ये गरजेचं होऊन गेलेलं आहे. तर या दृष्टीनं आपल्याला या विषयांना पुढे घेऊन जात असताना आपली जी काही पकड आहे या एक क्षेत्रातील ती महाराष्ट्रभर सर्वदूर जर बघितलं तर आपल्याला सगळीकडे ती पिछाडीच दिसून येते. आणि मग अशा या परिस्थितीमध्ये आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे, कसं आपण पुढे गेलं पाहिजे, कशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला श्रेष्ठत्व मिळवायची संधी आहे या बाबीवरती देखील उहापोह करायचा आहे. पांडुरंगजी मिरगळ आहेत, कोपनर साहेब माझ्यासोबत होते, मिरगळ साहेबांचा संपर्क डिस्कनेक्ट झाला आहे. पण ज्या पद्धतीनं सगळं आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. अण्णा मी तुमच्याकडे येतो थेट, आवाज येतोय? अण्णांच्या पर्यंत आवाज आपला पोहोचतोय तोपर्यंत आपण या विषयावरती कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जाता येईल, अर्थसत्ता जी आहे ती आपल्याला कशी मजबूत करता येईल, अर्थसत्ता हस्तगत करण्यासाठी आमच्याकडे जो ट्रेंड आहे तो आमच्या मुलांना आपण शिकवतो अशा पद्धतीचे की नोकरदार तयार करण्यासाठी, परंतु दुर्दैवानं कौशल्य विकसित करणारे आमचे युवक असतील किंवा नोकऱ्या निर्माण करणारे त्याच्यापेक्षा उद्योजकतेकडे कसा भर देता येईल, रोजगार स्वयंरोजगार कसे होता येईल आणि अर्थकारणामध्ये ज्या ठिकाणी वेगवेगळे साधनं आहेत, संधी आहेत त्या ठिकाणी आपल्याला कसं पोहोचता येईल हे देखील आपण सगळ्यांनी निश्चितपणे ठरवलं पाहिजे. आणि त्या पद्धतीच्या व्यवस्था ज्या आहेत समाज व्यवस्थेमध्ये तालुका जिल्हा स्तरावरती विभाग स्तरावरती आपल्याला तशी एक व्यवस्था निर्माण करणं आणि त्या घटकांना जोडून समाजाला अर्थकारण कसं मजबूत करून देता येईल, अर्थसत्ता कशी आपल्याला हस्तगत करता येईल, कारण की अर्थसत्तेच्या माध्यमातून आपल्याला समाजाला इतर बाबीवरती फार मोठा प्रभाव टाकायला वाव आहे. त्याच्यानंतर त्याला जोडीला, कारण की ही एक सिस्टम आहे आणि या सिस्टमला जोडीला आजूबाजूला आपल्याला या सगळ्या बाबी नितांत गरजेच्या ठरतात, ज्याच्यामध्ये अर्थसत्तेला राजसत्ता देखील तितकीच महत्वाची आहे. आपण अनुभव घेतोय की महाराष्ट्रामध्ये ज्यांच्याकडं पिढ्याने पिढ्या राजसत्ता आहे ती कुटुंब जर बघितलं तर अतिशय बलाढ्य कुटुंब झालेलं आहे. त्यांचं संपत्ती असेल सात पिढ्यांना पुरेल एवढ्यापेक्षा जास्त संपत्ती त्यांनी निर्माण केलेली असते. राजसत्तेचा राजाश्रयाचा वापर करून आपले उद्योग असतील, धंदे असतील, आपलं अर्थकारण असेल ते त्यांनी मजबूत केलेलं असतं. राजकारणासाठी सत्ता, अर्थकारणासाठी सत्ता हे त्यांना तितकं महत्वाचं होऊन गेलेलं असतं. राजकारण कशासाठी की आपलं अर्थ जे त्यांनी कमवलेलं आहे त्याला प्रोटेक्शन देण्यासाठी किंवा आपलं अर्थकारण जे आहे ते अधिक मजबूत करण्यासाठी हे आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला. आजूबाजूच्या जिल्ह्यात जर आपण बघितलं, तालुक्यात बघितलं, आमदार खासदारांकडे बघितलं, उद्योजकांकडे बघितलं, ही जी काही अर्थसत्ता आहे, राजसत्ता आहे, दोन्ही हातामध्ये हात घालून चालतात, एकामेकाला पूरक आणि पोषक भूमिका घेताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. आणि म्हणून याच्यावरती आपल्याला प्रभुत्व किंवा आपल्याला या दोन्ही बाबी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. दुर्दैवाने धनगर समाजाच्या वाट्याला यापैकी अर्थसत्ता देखील आपल्याकडे फार मोठी नाही, राजसत्ता तर आपल्या हातामध्ये फारच कमी प्रमाणात असते. राजसत्तेमध्ये आपले विधान परिषद पर्यंत मजल असते, एखादा राज्यसभेवरचा खासदार लोकसभेत खासदार नाही, विधानसभेमध्ये आमदार संख्येनं कमी आहेत आणि हे सगळं घडतंय तरी देखील आपण शांत आहोत, आपण सहन करतो. मग ह्या सत्ता केंद्र ज्या आहेत ह्या जर आम्हाला नाही मिळाल्या, जसं आमदारांच्या खासदारांच्या माध्यमातून अनेक उद्योजक घडतात, टेंडर सरकारी कामं याच्या माध्यमातून अनेक लोक घडतात, तसं आपल्याला याची मदत घेऊन हे कशा पद्धतीने पुढे घडवता येईल हे देखील आपल्याला तितकंच पाहणं गरजेचं आहे. आता विविध माध्यम आहेत, जसं आपलं धनगर समाज जागृती चॅनल एक माध्यम आहे जे आपल्याला प्रबोधनाचं काम सातत्याने करतंय, त्याला मजबूत करण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त बांधव कसे आपल्या या चॅनलला जोडले जातील, हा चॅनल जे जे असेल किंवा त्याच्यावरती होणारे कार्यक्रम उपक्रम आपण जास्तीत जास्त समाज बांधवांच्या पर्यंत शेअर करावे अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. माध्यम किती गरजेचं असतं, जसं सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा अन्य माध्यम, याच्या माध्यमातून आपल्याला आपले विचार असतील किंवा आपली माहिती असेल ती लोकांच्या पर्यंत पोहोचवता येते. तसंच समाज संघटनेसाठी देखील आपल्याला या माध्यमांचा वापर करणं गरजेचं असतं. दुर्दैवानं जे मेनस्ट्रीम मीडिया ज्याला म्हणतो आपण, तो मेनस्ट्रीम मीडिया धनगर समाजाच्या प्रश्नांची, वेदनांची, दुःखाची दखल घेताना फारसा दिसत नाही. मग त्याच्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न असो, योजनांचा प्रश्न असो, समाजातल्या विविध बाबी ज्या आहेत त्याचा प्रश्न असो, हे घेताना आपल्याला दिसत नाही. आणि मग दुर्दैवानं माध्यम हे आपल्याला कमजोर पार्ट ठरलेला आहे, आपल्या विविध विषयांना वाव मिळताना दिसत नाही, या जगासमोर आमचं म्हणणं मांडलं जात नाही. आणि म्हणून मी पांडुरंगांना आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? आवाज येतोय माझा तुमच्यापर्यंत? मारुती बवले साहेब देखील जॉईन झालेले आहेत. अण्णा आवाज पोहोचतोय का? बवले साहेब आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? ठीक आहे, त्यांचा आवाज जोपर्यंत पोहोचतोय तोपर्यंत आपण विषय त्या ठिकाणी पुढे घेऊन जाऊया. माध्यमांमध्ये देखील आपल्याला आपली लोक जर बघितली तर अतिशय तुरळक आहेत, तुटक आहेत आणि त्यांना देखील जसं संपादक लेवलचं माध्यमाच्या मधलं स्थान असेल ते राहत नाही किंवा मुख्य मॅनेजमेंट मधला पार्ट असेल तो आमच्याकडे राहत नाही. आणि म्हणून माध्यम ही आपण बघितलं असेल ह्या अर्थप्रभावावरती, राजप्रभावावरती ही माध्यमं काम करत असतात आणि दोन्ही आमच्याकडे नसल्यामुळं माध्यमं त्यांच्या इशाऱ्यावरती काम करताना दिसतात आणि म्हणून माध्यमं आमच्या प्रश्नांवरती बोलताना दिसत नाहीत, आमच्या विषयावरती त्या ठिकाणी हात घालताना दिसत नाही. माध्यमं जी मीडिया हाऊसेस तयार झालेले आहेत आज, आणि हे मीडिया हाऊसेस बहुतांशी जर आपण पाहिलं तर मुख्यत्वे या ठिकाणी त्यांचे प्रश्न, त्यांचं जीवन, त्यांच्या समस्या मांडताना दिसतात. आणि मग सर्वसामान्य मेंढपाळ बांधव, धनगरांच्यावरचे हल्ले, धनगरांचे प्रश्न, वाड्या वस्त्यावरती डोंगरकड्या कपारीमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते समाजाचे मांडताना आपल्याला ही माध्यमं दिसत नाहीत. आणि त्याच्यामुळं माध्यमं देखील आपली मजबूत होणं गरजेचं आहे. माध्यमांमध्ये देखील आपले लोक असले पाहिजेत. माध्यम सत्ता जी आहे, मुख्य केंद्र, निर्णय प्रक्रियेतली स्थानं जी आहेत ही सगळी जी आहेत हे निर्णय प्रक्रियेतली स्थानं आहेत. आणि म्हणून या निर्णय प्रक्रियेतल्या स्थानावरती तुम्ही आम्ही सगळ्यांना मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी एकामेकाला पूरक अशी व्यवस्था आपल्याला कशी निर्माण करता येईल या दृष्टीने देखील आपल्याला कामकाज करणं नितांत गरजेचं आहे. यानंतरचा पार्ट जो आहे तो पार्ट आपल्याकडे येतो धर्मसत्ता. ह्या धर्मसत्तेच्या बाबतीत जर बघायला गेलं तर धर्माचा आणि देवाचा आपल्यावरती फार मोठा प्रभाव आहे. परंतु दुर्दैवानं देव देव आमचे आहेत, धर्म आमचा आहे, परंतु दुसरे आम्हाला ऑपरेट करताना दिसतात. आणि मग ही धर्मसत्ता जी आहे ही देखील आपण बघितलं असेल, ह्या सर्व एकामेकाला पूरक अशा ह्या सत्तास्थान आहेत आणि ते एकामेकाला मदत करतात, एकामेकाची अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी हे एकामेकाला आपल्याला मदत करताना दिसतात. आणि म्हणून धर्मसत्तेवरती देखील आपल्याला या ठिकाणी आपलं प्रभुत्व निर्माण करता आलं पाहिजे. धर्म हे जे आहेत हे धर्म काय करतात, धर्मातले जे काही शिकवण असेल, विचार असेल ते तुमच्या आमच्यावरती त्याचे विचारक प्रसारक प्रभाव टाकताना दिसतात. परंतु धर्माची लिंक जी आहे ती कुठे ना कुठेतरी राज्यसत्तेच, कारण की धर्म धर्मामध्ये एवढी ताकद असते धार्मिक प्रचार प्रसारामध्ये की ते राजसत्तेवरती, अर्थसत्तेवरती, माध्यम सत्तेवरती मोठा प्रभाव निर्माण करू शकतात. ह्या एकामेकाला पूरक चालणाऱ्या व्यवस्था आहेत आणि या व्यवस्थेमध्ये आम्ही कुठेही नसल्या कारणानं आम्हाला या बाबी ज्या आहेत त्या अधिक ताकदीनं पुढे घेऊन जाता येत नाहीत. आणि म्हणून कुठेतरी आम्ही तुम्ही आम्ही सगळ्यांनी या गोष्टीकडे विचारानं बघितलं पाहिजे, गांभीर्यानं बघितलं पाहिजे, नियोजनाने बघितलं पाहिजे, हे सगळ्यांनी आपण ठरवून घेतलं पाहिजे. अण्णा कनेक्ट झालेले आहेत, परंतु नेटवर्कचा इश्यू दिसतोय. मारुती बहुले साहेब देखील संपर्कात आलेले आहेत. अण्णा, आवाज पोहोचतोय?
म्हणजे आवाज कट होतोय सारखा माझ्याकडून.
हा, बोला बोला, आता आपण मांडणी करू शकतात. मारुती बहुले साहेब, आपल्याला काय बोलायचं असेल तर आपण आपली मांडणी करू शकता आजच्या विषयाच्या अनुषंगाने. अण्णा बोला. हेड हेडफोन काढ
मला काहीच इथून पाठीमाग काय झालंय, काय बोललं, काहीच कळलेलं नाहीये.
हेड हेडफोन काढला तरी चालेल आणि आपण डायरेक्ट आपला विषय जो आहे त्याच्यावरती आपण कमेंट केला तरी चालतील. तुम्हाला काय वाटतं, तुमचा अँगल काय आहे?
तुमचं बोलणं तुमचं बोलणं मला काहीच कळलं नाही
ठीक आहे, माझं नसू द्यात, पण विषयाच्या अनुषंगानं.
सर.
ब्लूटूथ बंद करा ना, ब्लूटूथची आपल्याला आवश्यकता नाही पडत याला.
तुमचा आवाज मला झाल्यामुळे काहीच मला काहीच कळत नाहीये.
डायरेक्ट आपण ब्लूटूथ बंद करा, ब्लूटूथ.
ब्लूटूथ बंदच आहे.
हा, आता बोलू शकता तुम्ही. विषय जो आहे तो आपल्या विषयाच्या अनुषंगाने मांडणी करा. अर्थसत्ता, राजसत्ता, माध्यम सत्ता, प्रशासकीय व धर्मसत्तावर धनगर श्रेष्ठत्व कधी मिळवणार? मिळवणं गरजेचं आहे का? किती महत्व आहे त्याला? नेहमी आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघितलं असेल सगळी दुय्यम दर्जाची वागणूक, जे जे काय आहे ते पद असतील, वेगवेगळ्या प्रशासकीय पद असतील किंवा अर्थकारणाचे महत्वाचे केंद्र असतील, राजकीय असेल, माध्यमांच्या मध्ये असेल, धर्मकारणामध्ये असेल, देवधर्म असेल, या सगळीकडे आपण बघितलं असेल तर आपल्याकडे नेहमी दुय्यम दर्जाची आपल्याला या ठिकाणी वागणूक मिळते. हे देखील तितकंच खरं आहे. मारुती बोवले साहेब, आपल्याला काय मत मांडायचंय? मारुती बोवले साहेब.
दुसऱ्या जावं लागत आहे, कारण काही लोकांची दुसरी ऑनलाईन मीटिंग आहे आणि त्याच्यामध्ये जामखेडची बैठक का रद्द केली त्याविषयी विचारणा करतायत, तर त्यांचा काही गैरसमज होऊ नये म्हणून मला जिजाबापूंचा पैठणवरून आता फोन आहे. तुम्ही मध्ये आहात, तो शो कॅन्सल करून तुम्ही दुसऱ्या मीटिंगमध्ये या, कारण तिथं काहीतरी प्रश्न उत्तरांचा विषय, तर आपल्याबद्दल विनाकारण गैरसमज होऊ नये. मी हा शो सोडून त्या शो मध्ये ही करतो, जेणेकरून तिथं काय ॲलिगेशन्स वगैरे होऊ नये, त्याबद्दल मला क्षमा करा.
ठीक आहे अण्णा, धन्यवाद. आपण या ठिकाणी अतिशय महत्वाचे विषय मांडलेले आहेत. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी थांबवतोय. पुन्हा भेटणार आहोत नवीन विषयासह. तूर्तास आपल्या सगळ्यांची रजा. जय हिंद, जय मल्हार.